चला आज आपण पाहूयात तापी आणि पूर्णा नदी खोरे यांच्यामध्ये कोणते कोणते डॅम बांधलेले गेलेले आहेत. तर आपल्याला हे दिसत आहे तापी नदीचा उगम एम पीमध्ये बैतूलमध्ये होतो आणि पहिल्यांदा कापरा, सिपना, गाडगी आणि डोलर या नद्या तापीला भेटतात. त्यानंतर तापी वाहत येते व तिला पूर्णा ही तिची मुख्य उपनदी भेटते. तर आपल्याला हेच पाहायचे आहे की या नदी क्षेत्रामध्ये धरणे कोठे कोठे आहेत तापीच्या नदी खोऱ्यामध्ये. तर आपल्याला पहिलं धरण आपल्याला दिसतं काटेपूर्णा. काटेपूर्णा नदीवर महान धरण आहे. त्यानंतर आपल्याला पुढे दिसतं या तीन गंगावाल्या तीन नद्या, ज्ञानगंगा, विश्वगंगा, नळगंगा. त्याच्यामध्ये नळगंगा नदीवर एक धरण दिसतंय. त्यानंतर पुढे आपल्याला वाघूर नदीवर एक धर धरण दिसत आहे. त्यानंतर आपल्याला गिरणा नदीवर तीन धरणे दिसत आहेत, चनकापूर, दहिजा आणि जामोदा. त्यानंतर आपल्याला इथे सय्यदनगरचा डॅम दिसत आहे पांझरा नदीवर व बुराई नदीवर आपल्याला फोफर धरण दिसत आहे. त्यानंतर आपल्याला गोमती नदीवर सुसरी डॅम दिसत आहेत. तर हे हे झाली माहिती, पण आता हे आपल्याला लक्षात कशी ठेवायची यासाठी आपण काही ट्रिक पाहूयात. हा आहे धरणांचा चार्ट. तर याच्यामध्ये आता हतनूर हे तापी नदीवरचं धरण आहे. ही गोष्ट तर आता आपल्याला जवळपास पाठच झाली, त्याच्यामुळे ती सहज लक्षात राहते. व महान धरण हे काटेपूर्णा नदीवर आहे. आणि नळगंगाधर धरण याची पाठ करायची गरजच नाही, का कारण ते ऑलरेडी नळगंगा नदीवर आहे, नावामुळेच ते लगेच ओळखू येतं. आता गिरणा नदीवरील दहीगाव, जामद्या आणि चनकापूर या तिघांची ट्रिक आहे की गिरगाईचे दही चकण्यासोबत जाम भारी लागते. अशा प्रकारे आपले गिरणा नदीवरील हे तीन धरणं पाठ होतात. त्यानंतर आपण पाहूयात सय्यदनगरचं सय्यदनगर डॅम पांझरा नदीवर. तर पांझरा नदीची ट्रिक आहे, पांझराला आपण थोड्या वेळासाठी मांजरा वाचू. सय्यद बंडा हा अहमद अफजल खानाच्या हाताखालचा मांजर होता. म्हणजे थोडक्यात आपण कसं करू, सय्यद बंडा सय्यदनगरवरून आपल्याला सय्यद बंड्या आठवल, जो की शिवाजी महाराजांच्या काळात अफजल खानाच्या सोबत आला होता. तर तो सय्य सय्यद बंड्या हा अफजल खानाच्या ताटाखालचं मांजर होता. मांजरवरून पांजर. आपल्याला हे तर कळतंय की मांजरा नदीवर सय्यदनगर नावाचं काहीच डॅम नाही आहे.
त्याच्यामुळं आपण पांझरा करून टाकूयात. अनेर डॅम तर लक्षात ठेवायची गरज नाही, कारण अनेर अनेर आहे. वाघोरला पण वाघोरच आहे. आता फोफर बुराई, फोफर म्हणजे फोफावणे लक्षात ठेवूया. म्हणजे एखादी गोष्ट जास्त प्रमाणात वाढली किंवा ती फोफावली तर त्याचे परिणाम खूप बुरे होतात, म्हणजे खूप बुराई होते आपली. उदाहरणार्थ जर आप आपला आपण आजारी पडलो आणि आपला ताप वगैरे खूप फोफावला तर आप ते आपल्यासाठी खूप बुरी गोष्ट असते. किंवा रानामध्ये तण वगैरे खूप फोफावले तर ते रानाच्या पिकाला खूप बुरा असर करतं. त्यानंतर आहे सुसरी. सुसरी या धरणावरून आपल्याला आठवते सुसर. सुसर कुठं असते? पाण्यात. आणि सुसर हे सरपटणारा प्राणी आहे. त्याच्यावरून आपण गोम, गोम हा पण सरपटणाराच प्राणी आहे ना. सुसर आणि गोम अशा बहिणी बहिणी असल्यासारख्या दोघी सरपटणाऱ्या. तर या अशा प्रकारे आपण तापी नदी खोऱ्यातील धरणे लक्षात ठेवू शकतो.